मांजाच्या दोरीत अडकलेले पक्षीचा जीव वाचवण्यात यश. जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोरील झाडावर मांजाच्या दोरीत घार नावाच्या पक्षी अडकून लोंबकळत असताना येथील आंदोलन करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेला असलेले पोलीस बांधवांनी पक्षीचा जीवाला धोका पाहून ताबडतोब होटगी नाक्यावरील फायर ब्रिगेडला बोलवून घेतले आणि त्याद्वारे पक्षीचा जीव वाचवण्यात यश आले.
सब सब डाल मेरे को. तू पहला मेरे को लाइसेंस व्हाट्सएप पर डाल, तेरे को ओटीपी आएगा, ओटीपी डाल, हाँ, डाल व्हाट्सएप पर और आओ जरा.
गेटच्या समोर माननीय पोलीस खात्याचे आदरणीय JDM साहेब यांनी मला फोन लावला व घार हे झाडाला नायलॉनच्या मांज्यास लटकले आहे अशा पद्धतीने मला निरोप आला. मी लगेच अग्निशामक दलाचे आदरणीय दुधाळ साहेब यांना फोन लावून अग्निशामक दलाचे होटगी नाका येथील केंद्रात आम्ही निरोप दिला. त्यांनी लगेच येऊन या ठिकाणी जी घार झाडाला लटकली होती नायलॉनच्या मांज्यास, ते लगेच त्यांनी काढून त्या घारीला मुक्त केलेलं आहे.